बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला असाल तर आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी समोर आली असून पण आता तुम्हाला पण काही कामे करावे लागणार आहे, काही महत्त्वाचे कामे सांगण्यात आलेले आहे. जर तुम्ही पण ते कामे अधुरे ठेवलेले असेल किंवा तुम्ही ते कामे पूर्ण केलेलेच नसतील तर तुम्हाला पण ते लवकरात लवकर करणं गरजेचे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आता आनंदाची बातमी कोणती आलेली आहे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करू व्हिडिओला. व्हिडिओमध्ये खूप मोठी माहिती सांगण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर चला आनंदाची बातमी बघू आणि त्यानंतर काही महत्त्वाचे कामे असणार आहे, जे महत्त्वाचे कामे तुम्हाला करणं अति आवश्यक या ठिकाणी टाकण्यात आले असून आता तुम्हाला ते पूर्णसुद्धा करावे लागणार आहे. तर चला तुमचा जादा वेळ न घेता आपण ते महत्त्वाचे कामे असणार आहे, ते महत्त्वाच्या अटी असणार आहे, ज्या महत्त्वाचे कामे तुम्हाला करणं गरजेचे या ठिकाणी असणार आहे. आणि आनंदाची बातमी अशी आलेली आहे, आत्ताच लाडक्या बहिणींना हप्ता या ठिकाणी आला. आता लगेच या लाडक्या बहिणींना डबल हप्ता या ठिकाणी मिळणार असून आता त्यांची देखील मकर संक्रांतीची प्रतीक्षा या ठिकाणी संपली असून मकर संक्रांती गोड होण्याचं काम या ठिकाणी चालू केलं असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा देखील मिळणार आहे. तर चला सुरू करू, कोणकोणत्या महिलांना मिळणार, कोणकोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोणकोणत्या तालुक्यात मिळणार आणि कोणत्या असणार आहे महत्त्वाचे कामे, जे महत्त्वाचे कामे महिलांना करणं गरजेचे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आता तुमचे पण ते कामे अधुरे असतील तर तुम्हाला देखील ते लवकरात लवकर पूर्ण देखील करावे लागणार. तर चला कोणती आनंदाची बातमी आहे, कोणकोणत्या महिलांना लवकर हप्ता मिळणार, कोणकोणत्या महिलांची या ठिकाणी मकर संक्रांत गोड केलेली आहे, कोणत्या कोणत्या महिलांची मकर संक्रांत गोड होणार आहे, पूर्णपणे अपडेट बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ कुठेही अर्धवट सोडून पळून जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, महत्त्वाचा असणार आहे. तर चला सुरू करू व्हिडिओला. कोणकोणत्या महिलांना या ठिकाणी संक्रांतीचं या ठिकाणी गिफ्ट मिळणार आहे, कोणकोणत्या महिलांना आनंद होणार, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी वाटप चालू झालेला आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, कोणकोणत्या तालुक्यामध्ये होणार आहे, कोणकोणत्या तालुक्यामध्ये या ठिकाणी चालू झालेला आहे, संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. तुमच्यापर्यंत हप्ता कधी येणार, तुम्हाला कधी पडणार, तुमचा जिल्हा कोणता आहे, यासाठी आम्हाला तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला कोणत्या असणार ते महत्त्वाचे जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी टाकण्याचा विचार चालू असून आता या लाडक्या बहिणींसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता त्यांना पण या ठिकाणी लगेच हप्ता या ठिकाणी आलेला आहे, डबल हप्ता त्यांना या ठिकाणी पडणार आहे. मकर संक्रांतीमुळे मोठा निर्णय घेण्यात आला असून आता बहिणींसाठी एक दिलासादायकच बातमी समोर आलेली आहे. तर चला संपूर्णपणे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते काही जिल्हे असणार आहे ते जिल्ह्यामध्ये आता लाडक्या बहिणी योजनेचा या ठिकाणी डबल हप्ता या ठिकाणी चालू झाला असून आज उद्या परवा या तीन दिवसामध्ये आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. तर चला कोणकोणत्या बहिणी असणार आहे, त्या कोणकोणते तालुके असणार आहे आणि कोणकोणते जिल्हे असणार आहे, पूर्णपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जिल्हे आणि ते तालुके देखील कव्हर करणार आहे. त्यामुळे ते तालुके आणि ते जिल्हे पूर्णपणे बघून जा.
तुमचा तालुका किंवा तुमचा जिल्ह्याचं नाव या व्हिडिओमध्ये येतं का नाही येतं हे नक्की बघा. आणि जर तुमच्या तालुक्याचं नाव, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव जर या जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला देखील मकर संक्रांत गोड करता येणार आहे, कारण की आता तुम्हाला पण डबल हप्ता टाकण्यात येणार आहे. तर चला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये डबल हप्ता या ठिकाणी चालू झालेला आहे संपूर्ण अपडेट आजच्याच या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. कोणकोणत्या लाडक्या बहिणींची या ठिकाणी मकर संक्रांत देखील गोड झालेली आहे, पूर्णपणे अपडेट आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे पूर्णपणे अपडेट बघूनच जा, पूर्णपणे अपडेट बघणं खूप गरजेचे असणार आहे, त्यामुळे अपडेट पूर्णपणे बघून जा. तर चला तुमचा जादा वेळ न घेता आपण ते काही महत्त्वाचे तालुके आणि काही महत्त्वाचे जिल्हे बघणार आहोत, ज्या जिल्ह्यामधील महिलांना या ठिकाणी दिलासा मिळणार, त्या महिलांना आज उद्या परवा या ठिकाणी डबल हप्ता या ठिकाणी येणार आहे. तर चला सुरू करू त्या जिल्ह्यांना, सुरू करू त्या तालुक्यांना. त्यापूर्वी तुम्हाला काही अटी या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहे, काही कामे तुम्हाला पूर्णपणे करणं गरजेचे या ठिकाणी ठरणार आहे. तर चला ते कामे कोणते असणार आहे, कोणते कामे तुम्हाला करणं गरजेचे आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ते कामे खूप महत्त्वाचे असणार आहे आणि ते तुम्हाला पूर्ण करणं गरजेचे या ठिकाणी ठरणार आहे. तर चला ते महत्त्वाचे कामे आजच्या या व्हिडिओच्याच माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर चला ते सर्वात प्रथम जिल्हे आणि तालुके जाणून घेऊ, ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामधील महिलांना या ठिकाणी हप्ता टाकण्यात देखील येणार आहे. तर चला सुरू करू त्या जिल्ह्यांना. परभणी जिल्हा. आता जर तुम्ही पण परभणी जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला असाल तर आता तुम्हाला पण दिलासा मिळाला. नांदेड जिल्हा. आता जर तुम्ही पण नांदेड जिल्ह्यातील पात्र महिला असाल तर आता तुमच्या जिल्ह्याचं नाव सुद्धा या ठिकाणी आलं असून आता नांदेड जिल्ह्यातील महिला सुद्धा खुश देखील होणार आहे. समोरचा जिल्हा या ठिकाणी आपला असणार आहे नाशिक जिल्हा. जर तुम्ही पण नाशिक जिल्ह्यातील पात्र महिला असाल तर तुम्हाला पण हे कामे गरजेचे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. जर तुमचे पण ते कामे अधुरे असतील तर तुम्हाला पण ते लवकरात लवकर पूर्ण देखील करावे लागणार आहे. तर चला समोरचा जिल्हा जाणून घेऊ, बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्याचे नाव सुद्धा या जिल्ह्याच्या यादीमध्ये या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. जर तुम्ही पण आता बीड जिल्ह्यातील पात्र लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला असाल तर आता तुम्हाला पण या ठिकाणी मोठीच आनंदाचीच बातमी समोर आलेली आहे. आता तुम्हाला पण दिलासाच मिळणार आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यातून पार लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला असाल तर आणि तुम्हाला पण ते महत्त्वाचे कामे करणं गरजेचे या ठिकाणी असणार आहे. धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही पण राहत असाल आणि तुम्ही पण लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला असाल तर आता तुम्हाला पण दिलासाच मिळणार आहे, कारण की आता धुळे जिल्ह्याचे नाव सुद्धा या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून या यादीमध्ये या ठिकाणी टाकण्यात आले असून आता लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला धुळे जिल्ह्यातील महिलांना देखील दिलासा मिळणार. संभाजीनगर जिल्हा. आता तुम्ही पण संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र महिला असाल, संभाजीनगर जिल्हा जर तुमचा असेल तर आता तुम्हाला पण दिलासाच मिळणार आहे, कारण की आता संभाजीनगर जिल्ह्याचे नाव सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे, या यादीमध्ये या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्याचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे आता जर तुम्ही पण संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र लाडकी बहीण योजनेच्या महिला असाल तर तुम्हाला पण काही कामे करणं गरजेचे आहे, तरच तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. तर चला समोरचा जिल्हा या ठिकाणी जाणून घेऊ. समोरचा जिल्हा असणार आहे सोलापूर जिल्हा. आता जर तुम्ही पण सोलापूर जिल्ह्यातील पात्र महिला असाल, सोलापूर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही पण राहत असाल, लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळत असेल तर आता तुम्हाला पण डबल हप्ता या ठिकाणी आला असून आता तुमचीसुद्धा मकर संक्रांत गोड देखील होणार आहे. तर चला, समोरचा जिल्हा असणार आहे आपला धाराशिव जिल्हा. आता जर तुम्ही पण धाराशिव जिल्ह्यामधील लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला असाल तर आता तुम्हाला पण मोठा दिलासा मिळणार आहे. जर आता तुम्ही पण धाराशिव जिल्ह्यामध्ये राहत असाल, धाराशिव जिल्हा जर तुमचा असेल तर आता तुम्हाला पण आली मोठी आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणींना दिलासाच मिळणार आहे. फक्त तुम्हाला काही महत्त्वाचे कामे करणं गरजेचे सांगण्यात आलेले आहे, ते तुम्हाला पूर्णसुद्धा करावे लागणार आहे. समोरचा जिल्हा या ठिकाणी आपला असणार आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्हा झाल्याच्या नंतर तुम्हाला काही महत्त्वाचे कामे देखील करायचे आहेत, ते तुम्हाला पूर्ण करावे सुद्धा लागणार आहे. बीड जिल्हा, जर आता तुम्ही पण बीड जिल्ह्यातील पात्र महिला असाल तर आता तुम्हाला पण दिलासा मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा या जिल्ह्याच्या यादीमध्ये आल्यामुळे तुमची पण लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला ज्या पण होत्या, आता तुमची पण प्रतीक्षा संपलेली आहे. तुमची पण आता या ठिकाणी मकर संक्रांत देखील गोड करण्याचं काम देखील राज्य सरकारने केलं असून आता तुम्हाला पण मोठा दिलासाच मिळालेला आहे. समोरचा जिल्हा या ठिकाणी आपला असणार आहे. या ठिकाणी आपला समोरचा जिल्हा या ठिकाणी असणार आपला धुळे जिल्हा. आता जर तुम्ही पण धुळे जिल्ह्यातील पात्र महिला असाल तर आता तुम्हाला पण मोठा दिलासा मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या या ठिकाणी महिलांना मकर संक्रांतीचा गिफ्ट म्हणून आता डबल या ठिकाणी हप्ता या ठिकाणी टाकण्यात यायला असून आता तुम्हाला पण जर तुम्ही पण धुळे जिल्ह्यातील पात्र महिला असाल तर तुम्हाला पण दिलासा मिळाला. फक्त महिलांना काही महत्त्वाचे कामे करणं गरजेचे सांगण्यात आलेले आहे. जर तुमचे पण हे महत्त्वाचे कामे, महत्त्वाच्या अटी अधुरे असतील तर तुम्हाला पण त्या लवकरात लवकर अटी पूर्णपणे पार पाडाव्या लागणार आहे. ज्या ज्या महिलांच्या अटी अधुऱ्या आहे त्या त्या महिलांनी लवकरात लवकर या अटी पूर्ण करून टाका, जेणेकरून त्यांना पण दिलासा मिळेल, त्यांची पण संक्रांत देखील गोड होईल. जर तुम्हाला पण वाटत असेल की तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरात लवकर पडला पाहिजे, तुम्हाला पण लवकरात लवकर पैसे आले पाहिजे असे तुम्हाला वाटत असेल, कोणताही हप्ता तुम्हाला लवकर मिळालेला पाहिजे, लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला लवकर मिळालेला पाहिजे असे तुम्हाला वाटत असेल तर लवकरात लवकर तुम्ही हे दोन महत्त्वाचे कामे पूर्ण करून टाका. तर चला, तुमचा जादा वेळ न घेता आपण ते महत्त्वाचे दोन कामे बघू, जे दोन महत्त्वाचे कामे तुम्हाला करणं गरजेचे या ठिकाणी आलेले आहे. तर चला, सर्वात महत्त्वाचं पहिलं काम असताना तुमची के वाय सी, ज्या ज्या महिलांची के वाय सी बाकी आहे त्या त्या महिलांनी ई के वाय सी लवकरात लवकर करून टाका, जेणेकरून तुम्हाला पण फास्ट या ठिकाणी हप्ता मिळेल. दुसरं आणि महत्त्वाचं म-, काम म्हणजे आधार अपडेट करून आधार तुमच्या खात्याशी लिंक करा. ज्या ज्या महिलांचा आधार अपडेट नाही त्या त्या महिलांनी आधार अपडेट करून तुमच्या खात्याशी लिंक करा, जेणेकरून तुम्हाला पण फास्ट देखील या ठिकाणी हप्ता मिळेल, तुम्हाला पण अडचण या ठिकाणी होणार नाही. तर चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच